खंड्या पक्षी हा तसा दिसण्यात खूप छान, त्याची अंड्यातून पिलं येणारी बाहेर पाहायला तर मजा येते. खंड्या पक्षाचे आई वडील या प्रत्येक स्टेपवर अक्षरशः बारकाईने लक्ष ठेवून असतात. आपले पिल्लं योग्य वेळी अंड्यातून बाहेर येतात का, ती व्यवस्थितरित्या येतात का, यावर त्यांचं बारीक लक्ष असते. खंड्या पक्षाचं एक एक पिल्लू, एक एक पिल्लू आपल्या छोट्याशा इवल्याशा चोचीने अंड्याचं कवच तोडून बाहेर येण्याचा अक्षरशः अप्रतिमरित्या प्रयत्न करतो. त्याचा हे प्रयत्न त्याला पुढील आयुष्यात येणाऱ्या अडचणी आणि ज्या संकटांना तोंड द्यायचं आहे त्याचं प्रतिनिधित्वच करतात. अंड्यातून बाहेर येणारी पिलं ज्या प्रकारे येतात ते खरोखर पाहणं अप्रतिम. बऱ्याच वर्षांनी हे शक्य झालं आहे, ते म्हणजे खंड्या पक्षाची पिलं अंड्यातून बाहेर येताना पाहणं. त्याच्या त्या चोचीवरच्या एक छोट्या टूथनी तो हळूहळू ते अंड्याचं कवच तोडून तो ज्या प्रकारे बाहेर येतो हे पाहणं अक्षरशः अप्रतिम. या प्रत्येक स्टेपवर, या प्रत्येक स्टेजवर खंड्या पक्षाची माता पिता तिथे उपस्थित असतात आणि ते आपल्या पिल्लांना योग्य वेळेला जेव्हा खरोखर गरज आहे तेव्हा योग्य रीतीने अक्षरशः अप्रतिमरित्या मार्गदर्शन करतात, त्यांना मदत करतात. पण कुठल्याही प्रकारे त्यांना अशा प्रकारे मदत करत नाहीत की त्यांना ती अडचण व्हावी, तर जिथे गरज आहे तिथेच त्याच प्रमाणात अक्षरशः मदत करतात. ही जेव्हा पिल्ले जेव्हा आपल्या अंड्यातून बाहेर येतात तेव्हा खऱ्या अर्थाने मातापित्यांचा आनंद हा गगनात मावेनासा होतो. ही त्यांची हालचाल पाहणं हे खऱ्या अर्थाने खूप आकर्षक दिसतं. गेली कित्येक वर्षापासून हे सुरू आहे. आपल्याला मात्र आता पहिल्या वेळेला अशा प्रकारे पिल्ले, खंड्या पक्षाची पिल्लं अंड्यातून बाहेर येताना दिसत आहेत. त्यांचं ते आरडणं ओरडणं आणि नवीन जगात त्यांचं नक्कीच स्वागत.